तसेच जे रक्तदाता यांनी इथं येऊन भरघोस प्रमाणात आम्हाला सहकार्य केले, त्या सर्वांचाही मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल तसेच वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून खूप खूप आभार व्यक्त करतो.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस निरीक्षक कुंदन गावडेसह 301 रक्तदात्यांनी केले रक्तदान. नमस्कार, मी राम बिडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 5 मार्च 2025 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी वैराग पोलीस स्टेशन कर्मचारी, होमगार्ड, पोलीस पाटील संघटना व पोलीस मित्र यांच्या वतीनं महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर ज्योती तीर्थ, पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, पोलीस उप निरीक्षक प्रताप सिंह जाधव, महिला दक्षता कमिटीच्या सदस्या कल्पनाताई बडेकर, आशाताई आवारे, आरोग्य सेविका सारिका अंकुश, पोलीस पाटील शुभांगी पवार, पोलीस पाटील मानसी भिसे, जमनाताई राठोड, केशरबाई राठोड, पोलीस पाटील संघटनेचे ज्ञानदेव नागणे, पोलीस पाटील गणेश माशाळ, पोलीस पाटील अरुण ताटे, पोलीस पाटील राजाभाऊ वळवी, पोलीस पाटील अण्णासाहेब साबळेसह गोपनीय विभागाचे किसन कोलते यांच्या हस्ते फीत कापून रक्तदान शिबिरास प्रारंभ करण्यात आला. रक्तदान शिबिरात पोलीस निरीक्षक कुंदन गावडेसह यावेळी 301 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष रक्तदान शिबिरामध्ये वैराग नगरपंचायतचे आरोग्य विभागाचे सभापती नागनाथ नामदेव वाघ यांच्या पत्नी सौ आशादेवी नागनाथ वाघ, मुलगा शुभम नागनाथ वाघ या एकाच कुटुंबातील अनेकांनी रक्तदान केल्याबद्दल पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी या परिवारातील सर्व सदस्यांना पुष्प व प्रमाणपत्र देऊन त्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिरास तेजस न्यूज संपादक राहुल भालशंकर, PM news सहसंपादक आकाश सोनवणेसह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सुद्धा रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला होता. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी हळ्ळे, police head constable Sachin Munde, police constable Amol Bhore, cyber crime विभागाचे शिवलिंग कांबळे, वैराग शहर बीट अंमलदार सदाशिव गवळी, पोलीस कॉन्स्टेबल संताजी अल्लाट, वाहतूक शाखेचे police constable Amol Avghade, police constable Arun Mali, police constable Sharad Kamble, home guard Khanderaya Suravase, Somnath Tate, Santosh Tipe, Swapnil Jadhav, Balaji Ghaytadak, Dinesh Kshirsagar, Tanaji Waghmare, Nitesh सुरवशीसह police home guard, police Patil, police मित्र यांनी परिश्रम घेतले. शेवटी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी रक्तदात्याचे आभार मानले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मी कुंदन गावडे, पोलीस निरीक्षक, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी.
दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर आपण वैराग पोलीस ठाण्यामध्ये आयोजित केले होते. त्या अनुषंगाने आज सकाळी 8 वाजल्यापासून आता सायंकाळपर्यंत जवळपास 301 असं बहुमूल्य महारक्तदान शिबिर आयोजित झालेलं आहे. 301 रक्तदात्यांनी इथं रक्तदान केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराकरता वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील 54 गावातील सर्व पोलीस पाटील, सरपंच तसेच स्थानिक प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी, तसेच पत्रकार माझे बंधू, सर्वांनीच खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळे जवळपास हा 301चा आकडा आपण गाठू शकलेलो आहोत. ह्या रक्तदान शिबिरकरता सर्वात जास्त सहकार्य लाभलेले आमची पोलीस पाटील संघटना, गृहरक्षक दलाचे जवान, सरपंच जसे इतर सर्व मंडळी यांच्यामुळे आजचा हा महारक्तदान शिबिर हा 301 आकडा पार पडलेला आहे. या सर्वांचे मी वैराग पोलीस ठाणेकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच जे रक्तदाता यांनी इथं येऊन भरघोस प्रमाणात आम्हाला सहकार्य केले, त्या सर्वांचाही मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल तसेच वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या सामाजिक बांधिलकीमधून आपण एकत्र येऊन चांगलं काम करू शकतो हे आपण सर्वांना दाखवून दिलेलं आहे. यापुढेही आपण असेच सार्वजनिक उपक्रम घेणार आहोत. त्याकरताही आपलं सर्वांचं चांगलं सहकार्य आम्हाला लाभेल या अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.